भारतातील प्राचीन मंदिरे या सेगमेंटमध्ये आता मी भुलेश्वर मंदिर पुणे याबद्दल माहिती देणार आहे. आता मी तुम्हाला भुलेश्वर मंदिराची माहिती देणार आहे. भुलेश्वर मंदिर हे पुण्याच्या पूर्वेला 50 किलोमीटर लांब यवत गावाजवळ माळशिरस तालुक्यातील एक डोंगरावर वसले एक प्राचीन शिवमंदिर आहे. मंदिराचे स्थान निसर्गरम्य आणि शांत परिसरात आहे, ज्यामुळे हे भक्त आणि पर्यटकांसाठी आकर्षणाचे ठिकाण ठरते. हे मंदिर महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशाचे एक महत्त्वपूर्ण उदाहरण असून अनेक शिवभक्तांचे श्रद्धास्थान आहे. आणि आपण बाजूला पुण्याहून ते भुलेश्वर मंदिरापर्यंतचा रस्ता बघू शकतो. आता आपण भुलेश्वर मंदिराचा इतिहास बघूयात. भुलेश्वर मंदिराचे बांधकाम इसवी सन 13व्या शतकात यादव राजवटीत राजा कृष्णदेवराय यांच्याकडून करण्यात आले. या मंदिराला सुरुवातीत किल्ल्याच्या स्वरूपात बांधण्यात आले होते, ज्यामुळे त्याला अनोखा किल्ला रूप दिले आहे. मंदिराचा ऐतिहासिक दृष्टिकोनातून मोठा ठसा आहे, कारण त्यात अनेक पुरातन व पौराणिक कथा जोडलेल्या आहेत. आपण बाजूला महाराज कृष्णदेवराय यांची एक मूर्ती बघू शकतो आणि त्याच्याच खाली भुलेश्वर मंदिराचं एक छोटस चित्र आहे. आता आपण भुलेश्वर मंदिराचं धार्मिक महत्त्व बघूयात. भुलेश्वर मंदिर हे भाविकांसाठी मोठे श्रद्धास्थान असून विशेषतः शिवरात्रीसारख्या उत्सवांमध्ये भाविकांची मोठी गर्दी होते. स्थानिक परंपरांमध्ये या मंदिराला विशेष महत्त्व असून ते श्रद्धा आणि धार्मिक आस्था जोपासण्याचे ठिकाण आहे. आता आपण भुलेश्वर मंदिराचा वैशिष्ट्यपूर्ण कथा ऐकणार आहोत. असे मानले जाते की भुलेश्वर मंदिरातील शिवलिंगावर ठेवलेला प्रसाद म्हणजे मिठाई भगवान शंकर स्वीकारतात. हा अनुभव अनेक भक्तांसाठी अद्भुत असतो. आपण उजवीकडे बघू शकतो की शिवरात्री सारख्या उत्सवामध्ये या शिवपिंडीला किती सुंदर सजवलं आहे आणि मंदिराला बाहेरनं किती सुंदर सजवलं आहे. आणि इथे आपल्याला एक नंदी बैल दिसतोय, त्याची मान वाकडी आहे, कारण मागे जी एक पोट आहे, खिडकी आहे, तिकडनं सूर्यप्रकाश आत येतो आणि तो सूर्यप्रकाश शिवलिंगीवर पडत नाही, म्हणून या या नंदी बैलाची मान थोडी वाकडी बनवलेली आहे. आता आपण या शिव मंदिराचा आर्किटेक्चर म्हणजे स्थापत्य कला बघणार आहोत. या मंदिराच्या स्थापत्य कलेची खासियत म्हणजे किल्ल्यासारखी रचना आणि मंदिरातील सुंदर कोरीवकाम. मंदिरात हिंदू धर्मातील विविध देवता आणि पौराणिक कथेंचा शिल्प असलेला कोरीव कामे पाहायला मिळतात. आपण बघू शकतो की बाजूला किती सुंदर कोरीव कामे केलेली आहेत. वेगवेगळ्या देवी देवतांचे चित्र मांडलेले आहेत. या मंदिरात हिंदू आणि इस्लामिक स्थापत्य शैलीचा अनोखा संगम पाहायला मिळतो, जे शिवमंदिरासाठी विरळ आहे. आपण या शिवमंदिराच्या बाहेर असं इस्लामिक मंदिरासारख्या आर्किटेक्ट केलेलं आहे. धन्यवाद.